हॅलो एव्हरीवन, चला तर मग आज बघणार आहे आपण महाराष्ट्र स्पेशल किंवा विदर्भाकडे, खास करून माझ्या गावाकडे झुमका भाकर खूप प्रसिद्ध आहे. आमच्या गावाकडे जागोजागी असे झुमका भाकरचे स्टॉल आहे. झुमका भाकर जर मिळाला तर पंचपक्वान्न मिळालं असा आनंद होतो. बघा मस्तपैकी झणझणीचा झुमका भाकर आमच्याकडे मिळतो. तर झुमकाला असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव आहे, पिठलं, बेसन असं वेगवेगळे नाव दिलेले आहे. तर आपण आज जरा वेगळी पद्धतीची रेसिपी बघणार आहे मस्तपैकी झुमक्याची. तर झुमक्यासाठी लागणारी सर्व तयारी आपण काढून घेतलेली आहे. आता एका पॅनमध्ये घेणार आहे आवश्यक तेवढं तेल. लगेच आपल्या रेसिपीकडे वळणार आहे, आपण जास्त वेळ लावणार नाही आहे. बघा मस्त तेल आपलं गरम होऊ द्यायचं, त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. काही वेळ काय होते, बेसन जे आहे ना ते पचायला जड जाते, म्हणून त्यामध्ये आपण हिंग टाकला तर ते व्यवस्थित पचल्या जाते. आणि त्यामध्ये टाकणार आहे आपण जिरं, मोहरी, कढीपत्ता टाकायचा आहे. छान तेलामध्ये तडतडू द्यायचा आहे. नंतर त्यामध्ये टाकणार आहे आपण बारीक कट केलेला कांदा. त्याला मस्तपैकी आपण आलटून पालटून छान शिजवून घेणार आहे. थोडासा कांदा शिजला गेला की आपण त्यामध्ये मस्तपैकी लसणाची टाकणार आहे खूप सारी पेस्ट आणि त्याला आपण छान शिजवून घेणार आहे. लसणाचं आपलं कच्चं पण पूर्ण काढून घ्यायचं, व्यवस्थित खमंग असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. व्यवस्थित आपला लसूण कांदा शिजला गेला की त्यामध्ये टाकणार आहे आपण हळद, तिखट, धनापूड टाकायचा आहे. मस्त झणझणीत आपल्याला झुमका करायचा आहे. आता त्यामध्ये टाकणार आहे मस्तपैकी बारीक कट केलेला टोमॅटो आणि याला छान असं परतून घ्यायचं आहे आपल्याला. आपले मसाले जळू नये, करपू नये यासाठी आपण थोडंसं पाणी टाकणार आहे. म्हणजे काय होते, मसाले व्यवस्थित शिजले जाते खमंग असे. बघा आता आपले मसाले छानपैकी शिजलेले आहे. आता काय करणार आहे माहिती का, यामध्ये टाकणार आहे आपण 2 चमचे दही. यामुळे काय होतं, आपला झुमका जे आहे मस्तपैकी आंबट चिंबट होतो. बघा दही टाकायचं आहे, याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, मस्त याला शिजवायचं आहे. तेल तेल सुटोसूर बघा किती छान असं ते तेल सुटलेलं आहे. आता या स्टेजला काय करणार आहे माहिती आहे का, आपण 2 ग्लास पाणी टाकणार आहे यामध्ये. तर नॉर्मल पाणी टाकायचं आहे आपल्याला, साधं माठातलं पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि याला मस्तपैकी उकळी आणायचे आहे. मंद आचेवर आपला उकळी आणू द्यायचे आहे, फुल गॅसवर आणायचे नाही आहे. ॲटोमॅटिक आपण ज्या स्टेजला गॅस चालू त्या स्टेजला आपल्याला अशी मस्त उकळी आणायची आहे त्याला. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि छान असं उकळी आला येऊ द्यायचे आहे त्याला. बघा छान असं उकळी आलेले आहे. आणि माहिती का, आपण उकळी येताना हे जे पाणी आहे ना ते एक वाटी साईडला काढून घेणार आहे. चमच्याने एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा थोडी फोडणी घातलेलं पाणी आपण साईडला काढून घेतलेलं आहे. आता काय करणार माहिती आहे का, बेसन घेणार आहे आणि 4 चमचे बेसन आपण पिठलं करणार आहे 4 चमच्याचं, त्यामध्ये 2 चमचे आपण टाकणार आहे बघा. आणि त्याला मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. आपल्याला हळूवारपर्यंत मिक्स करायचा आहे ना, त्याच्या गुठळ्या पकडू शकते. याला कंटिन्युअसली आपल्याला हलवत हलवत मिक्स करायचं आहे, याच्या गुठळ्या काढून घ्यायचा आहे. व्यवस्थित गुठळ्या काढला गेला की आणखी आपण यामध्ये 2 चमचे बेसन टाकणार आहे. बघा त्यामध्ये आपल्याला आणखी 2 चमचे बेसन टाकायचं आहे आणि कंटिन्युअसली आपल्याला हलवत राहायचं आहे. याला मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, हे आहे आपलं उकडीचं बेसन म्हणजेच पिठलं म्हणजेच झुमक्याची रेसिपी. बघा, एकदम खमंग असं पिठलं तयार होते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच टेस्टी लागते बघा आणि खूप खमंग लागते. नॉर्मल झुमक्यापेक्षा पण हे झुमका खूप छान लागतो बघा. आपल्याला मस्तपैकी गाठ्या मोडून घ्यायच्या आहे. बघा, छान बघा गाठ्या मोडल्या गेलेला, किती सुंदर असा कलर आलेला आहे बघा. आता यामध्ये टाकणार आहे आपण जे फोडणीचं पाणी काढून ठेवलं होतं ते टाकणार आहे आपण. आपल्या आवश्यकतेनुसार टाकायचं आहे. तुम्हाला पिठलं कशा पद्धतीचं पाहिजे, पातळ पाहिजे की घट्ट पाहिजे, त्यानुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे. बघा, सुरुवातीला असं वाटतं की तुम्हाला पातळ झालेलं आहे, पण थंड होऊन मस्तपैकी ते घट्ट घट्ट होतं बघा. छान आपलं उकडीचं झुमका तयार झालेला आहे बघा, किंवा याला घोटलेलं बेसनही असं म्हटलं जाते. आता छोटे टाकायचं आहे आपल्याला कोथिंबीर आणि गरमागरम झुमका आपल्याला सर्व करायचा आहे. तर मी चपातीबरोबर सर्व केला आहे, तुम्ही भाताबरोबर, खिचडीबरोबर किंवा भाकरीबरोबर नक्की सर्व करा. तुमच्याकडे जर चूल असेल तर चुलावर हे बेसन नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला उकडीचं बेसनची रेसिपी कशी वाटली. तुम्हाला आजची रेसिपी नक्कीच आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नवीन असाल तर माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच नवीन. बाय बाय.